एक मोठी बातमी समोर येत आहे उदगीरमधून. उदगीरमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज नाल्यांचा विषय ऐरणीवर. काम थांबवा, अगोदर आराखडा जाहीर करा, अन्यथा आंदोलन, राष्ट्रवादीचा इशारा. उदगीर ड्रेनेज शहरात कोणत्या भागात अंडरग्राऊंड नालीचे काम होणार आहे याचा आराखडा अगोदर उदगीर नगरपालिकेने जाहीर करावा आणि मगच अंडरग्राऊंड नाल्यांचे काम करावे अशी मागणी करीत उदगीर ड्रेनेज अंडरग्राऊंड नाली कामातून नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालविण्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने केला आहे. 162 कोटी रुपये खर्चाचे पहिल्या टप्प्यातील 27 डिसेंबर 2024 पासून सुरू झालेले काम थांबवा अशी मागणी करीत हे काम न थांबल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा पक्षाने उदगीर उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांच्याकडे केली आहे. काम थांबवा, अगोदर आराखडा जाहीर करा, अन्यथा आंदोलन, राष्ट्रवादीचा इशारा. सरकारच्या पैशांचा दुरुपयोग थांबवा. उदगीर नगर परिषद अंतर्गत नाली आणि रोडसाठी दलित वस्ती नगरोत्थान वैशिष्ट्यपूर्ण तसेच वित्त आयोगाचा निधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाला असून त्या कामांना सुरुवात झाली आहे. काही कामांचा कार्यारंभ होत आहेत, परंतु त्याचबरोबर शहरामध्ये वॉटर ग्रीड, त्याचबरोबर उदगीर ड्रेनेज अंडरग्राऊंड नालीचे काम पण चालू झाले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोड फुटणार आहे याची जाणीव कदाचित नगरपालिकाच्या बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांना झाली नसावी, कारण नगरपरिषद उदगीर यांनी अंडरग्राऊंड नालीचे काम कोणत्या भागात किती काम आहे किंवा शहराच्या कोणत्या भागात ड्रेन अंडरग्राऊंड नाली होणार आहे याचा आराखडा नगरपरिषदने जाहीर केला नाही. एकीकडे मोठ्या प्रमाणात शहरात नवीन कामे चालू केली जात आहेत, त्यामुळे आलेला निधीचा मोठ्या प्रमाणात संबंधित अधिकारी भ्रष्टाचार करीत आहेत, त्यामुळे सरकारी पैशाचा अपव्यय होत आहे. त्यामुळे संबंधित सर्व नवीन कामाला स्थगिती द्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सरकारच्या पैशांचा दुरुपयोग थांबवा. ड्रेन अंडरग्राऊंड नाली बांधकामास स्थगिती देऊन सरकारच्या पैशाचा दुरुपयोग थांबविण्यात यावा, अन्यथा रास्ता रोको धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष गजानन सताळकर यांच्यासह धनाजी बनसोडे, संदीपान कदम, नामदेव भोसले, रत्नदीप कांबळे, प्रेम तोगरे, अभिनव गायकवाड, केशव कांबळे, माधव उदगीरकर आदी कार्यकर्त्यांच्या या निवेदनावर सह्या आहेत. काल सोमवारी हे निवेदन पक्षाच्या वतीने देण्यात आले.